नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या मंगळवार दिनांक 23/1/2024 रोजी प्रभाकर केसरी गुळसारे फाटीला भव्य आणि दिव्य असे मैदान पार पडणार आहे. त्या मैदानाचे प्रथम पारितोषिक म्हणजे 3,03,000 रुपये आहे. त्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका असा सप्तहिंद केसरी बकासुर देखील येणार आहे आणि सर्वांना उत्सुकता होती ती म्हणजे बकासुरच्या पायऱ्याची. मित्रांनो, बकासुरचा पायरा 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, बकासुरचा पायरा आहे फाजीलरावसोबत, म्हणजेच शिंदवणे मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरलेले जोडी बकासुर आणि फाजीलराव ही जोडी पळू शकते किंवा घरणिकीच्या राजासोबत देखील मित्रांनो बकासुरचा पैरा असू शकतो. 95% तर मित्रांनो फाजीलरावसोबत पैरा फिक्स आहे, पण घरणिकीच्या राजासोबत देखील पैरा असू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.